गोष्ट करायची आहे तुम्हाला, टू do लिस्टमध्ये तुम्ही ठेवू शकता एसेच्या कंटेक्स्टमध्ये. जे आपले G S one two three four syllabus point आहेत, त्याची कन्सेप्च्युअल क्लॅरिटी एसेच्या पर्स्पेक्टिव्हने मला आहे का? सोशल एम्पॉवरमेंट, एम्पॉवरमेंट मला एसेच्या दृष्टीने एक्सप्लेन करता येईल का? नक्की सक्षमीकरण म्हणजे काय? डेव्हलपमेंट, त्या I think empowerment आणि डेव्हलपमेंटवरती आपण बोललोय, तसंच बाकीच्या पॉईंटवरती थोडा विचार करायला पाहिजे की त्याचा अर्थ काय. मग जेव्हा आपण patriarchy म्हणतो, तर patriarchy, पितृसत्ता म्हणजे काय? पितृसत्तेचा अर्थ मी काय घेतला पाहिजे, काय हे करायला पाहिजे?
वडिलांकडून मिळणारी, म्हणजे जे वडील पार्जित जे मिळते वडिलांकडून, आजोबांकडून सत्ता वगैरे ते मानतात.
अजून
काय विशेष अधिकार पुरुषांना असतात महिलांच्या.
प्रिव्हिलेजेस असतात.
हा.
मी म्हणतो पितृसत्ताक मानसिकतेने पुरुषच वागतात असं नसतं. हा मुद्दा लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला, कारण तुम्ही लिहिले ना की मेल हे करतो, नाही, अत्याचारी फिमेल पण असू शकते, जी पितृसत्ताक माइंडसेटनी वागू शकते. पितृसत्ता ही मानसिकता आहे दुसऱ्यांवरती प्रभुत्व गाजवण्याची, डॉमिनेट करण्याची, दुसऱ्याला सतत चूक आणि आपल्याला आपण बरोबरच आहोत असं दाखवणारी. पितृसत्तेमध्ये कन्सेंट नसते, तुमची संमती घेतली जात नाही, तुमच्यावरती काय केलं जातं, इम्पोज केली जाते त्यांची चॉईस. पितृसत्तेमध्ये बघा, रिलेशनशिप म्हटलं, सामाजिक संबंध म्हटले की सामाजिक संबंध कसे असायला पाहिजेत? सिमेट्रिकल असायला पाहिजे. सोशल रिलेशनशिप कशी असायला पाहिजे किंवा फॅमिली पण कशी असायला पाहिजे? सिमेट्रिकल, समतोल असणे म्हणजे काय, मी मोठा किंवा मी छोटा असं नाहीये त्याच्यामध्ये, आपण एका स्तरावरती किंवा एका लेवलवरती आहोत अशी भावना. पण पितृसत्ता काय करते? असिमेट्रिकल अशा प्रकारची रिलेशनशिप इस्टॅब्लिश करते, असमतोल निर्माण करतो, ज्याच्यामध्ये एक कोणीतरी वरचढ आहे आणि एक कोणीतरी कमी आहे अशी भावना येतं लक्षात. त्यामुळे पितृसत्ता ही काही म्हणून आधी मराठीमध्ये पुरुषसत्ताक असं म्हटलं जायचं, पण आपण आता तो शब्द वापरत नाही, पितृसत्ता वापरतोय, कारण तिथे महिला ही सुद्धा काय असू शकते, त्या पितृसत्ताक माइंडसेटनी वागू शकते. ह्याच्या अपोजिट काय असेल? इक्वेलिटीवरती भर, कन्सेन्सेसवरती भर. सो एक लक्षात घ्या की आपण जे म्हणतोय की पितृसत्ता दिसते कुठे? कुटुंबाच्या स्तरावरती, मॅरेजमध्ये, तुमच्या वैयक्तिक स्तरावरती, बरोबर. मग वैयक्तिक माझ्या आयुष्यातले रिलेशनशिप कशाने डिफाईन व्हायला पाहिजेत? ह्युमन व्हॅल्यूजनी. आणि ही रिलेशन कसे असतात? इन्फॉर्मल असतात, अनौपचारिक असतात, बरोबर. म्हणजे थोडक्यात या इन्फॉर्मल रिलेशनशिपमध्ये काय मॅटर करायला पाहिजे? लव्ह, कम्पॅशन सारख्या गोष्टी, ठीक आहे. पण या गोष्टींपेक्षा ज्या वेळेला हे रिलेशन पॉवर रिलेशन बनतात, सत्तेचा संबंध तिथे जोडतो, त्यावेळेला त्याला काय म्हटलं जातं? Patriarchy. सो patriarchy म्हणजे काय? पॉवर रिलेशन. म्हणजे ज्यावेळेला मी म्हणतो ना की मी माझ्या बायकोला काम करण्याची परवानगी देतो, again power, ability to influence. Ultimately decision making कोण करते? मीच करतो. So that is patriarchy. आणि या टॉप